नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
रायते येथील उल्हास नदीत क्रेन कोसळली, दोन जखमी. कल्याण मुरबाड मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांची सुरक्षा रामभरोसे. कल्याण तालुक्यातील रायते येथील उल्हास नदीच्या पुलावरून भलीमोठी क्रेन रात्रीच्या अंधारात 12:30 ते 1च्या दरम्यान कोसळली. या अपघातात सुदैवाने दोघांचाही जीव वाचला खरा, मात्र ठेकेदाराच्या अनंत चुकांमुळे कित्येकांचा जीव गेला आहे. तसेच सध्या या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांची सुरक्षा रामभरोसे अशीच आहे. कल्याण मुरबाड मार्गाचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. अगोदर शहाड उड्डाणपूल ते म्हारळपाडा असे काँक्रिटीकरण झाले. यावेळी पण या परिसरातील लोकांना भयानक त्रास झाला होता. अपघात, अपंगत्व, जीव जाणे असे प्रकार घडतच होते. यानंतर आता पुढील काम सुरू झालं आहे. वाघेरापाडा, पांजरपोळ, रायते, गोवेली, रेवती, मामनोली, किशोरी, धानिवली, मुरबाड असे काम सुरू आहे. मात्र यावर फलक ना सुरक्षा कठडे ना धूळ नियंत्रण. पत्र्याच्या डब्यांमध्ये बांबू उभा करून त्याला कागदी पट्ट्या बांधलेल्या आहेत. यावरून ठेकेदार नागरिकांच्या जीवाशी कसा खेळतोय हे स्पष्ट होतं. बऱ्याच ठिकाणी रस्ता खोदलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. यातून प्रवास म्हणजे कंबर, मान, सांधे मोडलेच म्हणून समजा. मोठ्या वाहनांचा प्रवास म्हणजे साक्षात जीवघेणाच वाटतो. रात्री 12:30 ते 1च्या दरम्यान मुरबाडहून कल्याणकडे जात असलेली क्रेन रायते पुलावरून नदीत कोसळली. यामध्ये प्रवीण चित्ता व नजर हुसेन शेख हे दोघे जखमी झाले. त्यांना उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलं. विशेष म्हणजे याच मार्गावर आत्तापर्यंत वरप, कांबा, पांझरापोळ, रायते, गोवेली, रेवती, मामनोली, वांझळे, किशोर, धानिवली आदी ठिकाणी अनेक अपघात झाले आहेत. कित्येकांचा जीव गेला, काहींना कायमचे अपंगत्व आले. मात्र ठेकेदार, अधिकारी अथवा लोकप्रतिनिधी यांना याचे काही सोयरसुतक नाही, हे वारंवार या घटनेवरून दिसून येतं. महानकार्य न्यूजसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.